चिंतनासाठी निवडलेला अभंग शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचा 6 चरणाचा हा अभंग आहे. गुरुजी, सिस्टीम फार छान आहे, सुंदर आहे. मला फक्त थोडासा बिको का याच्यामुळे खनकता इथं, ह्याच्यामुळे खनकत येईल थोडस, पण थोडासा नॉर्मल करा आवाज, म्हणजे स्पष्ट आला पाहिजे एवढंच, बाकी काही नाही. अभंग शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा आहे. अभंग कूट या प्रकरणातील आहे, 6 चरणाचा आहे. अभंगाचा सरळ सरळ अर्थ, शब्दशः अर्थ, भावार्थ, गोलार्थ हा सर्व मी एकत्रच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जे प्रकरण आहे हे कूट आहे. आता या कूट पर प्रकरणामध्ये प्रकार 2 आहेत, पण तुम्हाला सर्वसामान्यांना 2 कुटाचे प्रकार माहित आहेत. साधारण आपल्या जीवनातला कूट कशाला म्हणतो? शेंगदाण्याचा कूट, हावरी कारळ्याचा कूट, बरोबर आहे. हे कूट आपल्याला माहित आहे, पण साधू संत या कुटाचा विचार करत नाही. साधू संतांना जे अपेक्षित कूट आहे ते कूट शब्दकूट आणि अर्थकूट हे 2 प्रकार आहेत. या शब्दकूटामध्ये आपल्याला शब्द कळत नाहीत आणि अर्थकूटामध्ये अर्थ कळत नाही, हे 2 प्रकार. मग त्यामध्ये सुरुवातीला मी आपल्याला शब्दकूट कशाला म्हणतात ते थोडक्यात सांगतो. कृष्णमुखी नचवानरी द्विजिभा नच सर्पिणी पंचप्रिया नच पांचाली तस्य अहम कुल बालिकाः. कृष्णमुखी नच वानरी, काळ्या तोंडाची आहे पण वानरी नाही. 2 जिभेची आहे पण सर्पीण नाही. 5 जणांची प्रिय आहे पण पांचाली नाही. आणि ती ज्याच्या हातात आहे ना त्याच्यामध्ये हे संपूर्ण जग बदलवण्याची ताकद आहे. याचा अर्थ काय?
अर्थ थोडाच आहे. याचा अर्थ आहे पेन. काय अर्थ आहे? पेन. पण आजच्या काळातला नाही, पूर्वी ज्याला आपण निपचा पेन, शाई पेन म्हणतो ना, तो पेन. काय म्हणते? कृष्णमुखी नचवानरी, काळ्या तोंडाचं आहे पेन. त्याचं जे लिखाणाचं तोंड असतं ते कसं असतंय? पण वानरी आहे का? त्याला निप असते, त्या निपला मध्यभागी चीर असते, दोन्हीकडून दोन टोक असतात. काय आहे? द्विजिभा नच सर्पिणी. दोन जिभेची आहे पण सर्पिणी आहे का? नाही. या दोन बोटामध्ये आपण लेखणी धरतो, फक्त दोनच बोटात पेन धरा, लिहून पहा, जमल? या बाकीच्याही बोटांचा त्याला आधार लागतो, त्यावेळेला लिहिता येतं. 5 जणांची प्रिय आहे, परंतु ती पांचाली नाही. आणि ती लेखणी ज्याच्या हातात आहे त्याच्यामध्ये जग बदलवण्याची ताकद हे ओळखलं साधू संतांनी. आणि मग साधू संतांनी हातात लिखाण घेतली, लेखणी घेतली आणि लिहायला सुरुवात केली. त्याच वाङ्मयातील हा अभंग आहे. विठाला विठाला. याला म्हणतात शब्दकूट. याच्याही पुढे आणखी एक शब्दकूटाचं उदाहरण आपल्याला सांगतो. अलिकुल वहनाचे वहनानीत होते, शशीधर वहनाने लोटिले मार्गी पंथे. नदीपती त्याचा भंगून गेला, रवी पुत्र मै संगे बहुदुःखित झाला. याचा अर्थ आहे का? याला शब्दकूट म्हणतात. शब्द आहेत हे बघा. अली कुल वहनाचे, अली म्हणजे भुंगा, कुल म्हणजे समूह. तो समूह ज्या ठिकाणी राहतो ते कमळ. कमळ कुठं राहतं? पाण्यात, सरोवरात. मग या ओळीचा अर्थ असा आहे, ती म्हणते मी सरोवराचं पाणी आणीत होते, त्याच्या पुढे धर वहनाने लोटिले मार्गी पंथे. शशी म्हणजे चंद्र, त्या शशीला धारण करणारा कोण आहे? भगवान शंकर. ध्रुवधारयती धारण करणारा तो चंद्र ज्यानं धारण केला तो भगवान शंकर. तो भगवान शंकर ज्याच्यावरती बसलाय ते वाहन म्हणजे नंदी. आणि त्या नंदीनं मला धडक मारली. शशीधर वाहनाने लोटिले मार्गी पंथे, बैलानं मला धडक मारली. पुढे ती म्हणते नदी पतितात त्याचा भंगून केला. नदी, नदीचा पती समुद्र, समुद्राचा पिता कुंभ. आणि तो कुंभ माझा काय झाला? कुंभ म्हणजे घागर.
तो फुटला. आणि पुढे म्हणते, रवी पुत्र मै संगे बहुदुःखित झाला. रवी म्हणजे सूर्य, त्याचा पुत्र कोण? कर्ण. आणि तो कर्ण, त्याला खरचटलं, त्याला लागलं, तो माझ्या बरोबर दुःखी झाला. या सर्वाचा अर्थ आता एका ओळीत ऐका. त्या गोपिकेचं एकच म्हणणं आहे, ती काय म्हणते? मी सरोवराचं पाणी आणीत होते, मला बैलानं धडक मारली, माझ्या डोक्यावरचा कुंभ खाली पडला, फुटला, मी खाली पडले आणि त्यामुळं माझ्या कानाला खरचटलं. याचा अर्थ एवढाच आहे, पण याचा शब्द प्रयोग इतका मोठा होता की तो चांगल्या विद्वानाला सुद्धा समजणार नाही, असा याचा शब्द प्रयोग. याला शब्दकूट म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. याला शब्दकूट म्हणतात. महाराज, शब्दा शब्दाची फार फार मोठी गंमत असते. तुम्हाला उदाहरण सांगू का? एका बहादराला विचारलं, का रे म्हणे, रामायण आणि महाभारत कशामुळे घडलं तुला माहित आहे का? ते म्हणला, सोपं आहे. कशामुळं? ते म्हणला, नीट ऐका, हरणाचं वस्त्र करण्यावरून झालं ते रामायण, आणि वस्त्राचं हरण करण्यावरून झालं ते. याला म्हणायचं शब्दाची गंमत. दोनच वाक्यात सगळं. विठाला विठाला. नाही तर काही काही बहादर असं लांबीत एक शब्द विचारला, पत्रकार लोकांना तर लई सवय असते. एकच प्रश्न पत्रकाराने विचारला, का हो म्हणे प्रेमाला उपमा नाही, याच्यावर एक शब्द दोन शब्द उत्तर, तुमचं काय प्रतिक्रिया? तो म्हणला, महाराज ऐका, प्रेमाला उपमा नाही कारण उपम्याला रवा नाही, रव्याला गहू नाही, गव्हाला पाणी नाही, पाण्याला पंप नाही, पंपाला पैसे नाही, पैशाला नोकरी नाही, नोकरीला डिग्री नाही, डिग्रीला शिक्षण नाही, शिक्षणाला कॉलेज नाही, कॉलेजला पोरी नाही, त्याच्यामुळं प्रेमाला उपमाच नाही. एवढ्या लांबलाच शब्दा शब्दाची गंमत आहे महाराज. या ठिकाणी शब्द आहेत, क्लिष्ट आहेत, कठीण आहेत, समजत नाहीत, कळत नाही, पण याच्या पाठीमागे दडलेला जो अर्थ आहे तो फार फार गहन आहे. विठ्ठला विठ्ठला.